चंद्रावरती चंद्रयान 3 हे कशा प्रकारे उतरलेलं आहे तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. पूर्ण भारतच काय तर अख्खं जग हे याचीच वाट पाहत होतं. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की चंद्रापासून काही किलोमीटरच्या अंतरावर ते चंद्रयान आहे. त्यानंतर 200 ते 300 मीटरवरती आल्यानंतर त्याचा अँगल चेंज केला जातो, म्हणजेच त्याला व्हर्टिकली केलं जातं आणि चंद्रयान हे 3 यशस्वीरित्या चंद्रावर लँडिंग झालेलं आहे. प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटणारा हा क्षण अनेक लोकांनी यूट्यूबवरती पाहिला. जवळपास 8 मिलियन जणांनी याचा आनंद घेतलेला आहे.
जी हाँ, आप अपने स्क्रीन पे देख सकते हैं कि हम पावर लैंडर मॉड्यूल.
माननीय श्री नरेंद्र मोदीजी सुद्धा व्हिडिओच्या मार्फत उपस्थित होते. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की सगळ्या स्टाफच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे. तसेच प्रत्येक भारतीयाच्या चेहऱ्यावर आज आनंद हा नक्कीच असेल. आता लवकरच चंद्रावरती प्रज्ञा रोवर हे फिरताना दिसणार आहे. चंद्राचा पृष्ठभाग अगदी जवळून आपल्याला पाहायला मिळेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.